शंभो शिवहर करुणाकर विश्वेशा अशा प्रार्थनेसह भगवान शंकराच्या समोर नतमस्तक होत भाविकांनी शहर परिसरात मोठ्या भक्तिभावाने महाशिवरात्री साजरी केली. शहर आणि तालुक्यातील सर्व शिवमंदिरांमध्ये या निमित्ताने भाविकांची अलोट गर्दी लोटली. बेळगावमधील कपिलेश्वर मंदिर, श्री बसवान्ना महादेव मंदिर, शहापूर येथील शिवमंदिर, JNMC जवळील महादेव आर्केड येथील महादेव मंदिर आणि वीरभद्रनगर येथील वीरभद्र मंदिर आदी ठिकाणी रात्री 12 पासूनच विधीला सुरुवात झाली. सकाळी अभिषेक, पूजा अर्चा, गणहोम पार पडले. बेळगावमधील कपिलेश्वर मंदिर हे अत्यंत पुरातन मंदिर असून या मंदिराला दक्षिण काशी असा मान लाभला आहे. शिवरात्रीच्या निमित्ताने मंदिराची विशेष सजावट करण्यात आली होती. मंदिराचे सर्वच खांब शिवाय घंटा फुलांनी सजविण्यात आल्या होत्या. तसेच मंदिराच्या छतावरही हिरव्या रंगाच्या पार्श्वभूमीवर फुले आणि फळांचे गुच्छ लावण्यात आले होते. सर्वत्र केलेल्या आराशीमुळे मंदिराच्या सौंदर्यात भर पडली होती. मिलिटरी महादेव मंदिरात रात्रीपासूनच पूजा अर्चेला प्रारंभ झाला. पिंडीवर पंचामृताने अभिषेक घालण्यात आला. त्यानंतर पूजा होऊन आरती झाली. या ठिकाणी भाविकांची गर्दी कायम होती. शिवाय सर्व भाविकांना द्रोणातून प्रसाद देण्यात आला. मिलिटरी महादेव मंदिरातील मूर्तीची विशेष सजावट करण्यात आली होती. सभोवती जरबेरा व शेवंतीच्या फुलांनी आरास करण्यात आली होती. कॅम्प येथील बिस्किट महादेव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शंभू महादेव मंदिरात सत्यनारायण पूजाही पार पडली. दुपारी 4 वाजता फुलांची विशेष पूजा मांडण्यात आली. त्याचप्रमाणे दीपालंकार करण्यात आले. गेल्या 63 वर्षापासून या मंदिरात महाशिवरात्र साजरी केली जाते. रवींद्र भट आणि त्यांचा परिवार यांना पूजा सेवेचा मान लाभला. शहरात विविध ठिकाणी महाशिवरात्री मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पार पडली.
स्वप्नपूर्तीकडे पुढचे पाऊल. महिला उन्नती ठेव योजना मिळवा 10.5%. 60 वर्षावरील ज्येष्ठ महिलांसाठी 0.5% जास्त. त्वरा करा. सदर योजना दिनांक 30 एप्रिल 2019 पर्यंत उपलब्ध. ठेवीचा कालावधी 15 महिने. अधिक माहितीसाठी आपल्या नजीकच्या लोकमान्य सोसायटीच्या शाखेशी संपर्क साधा. Lokmanya multipurpose cooperative society limited 217 पेक्षा अधिक शाखांसह महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक आणि दिल्लीमध्ये कार्यरत. सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.